संख्येची स्थानिक व दर्शनी किंमत हा घटक या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष आणि दशलक्ष अशा पट्ट्या इथे चिकटवलेल्या आहेत. या ठिकाणी वेलको टेप लावून त्या ठिकाणी अंक चिकटवलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी एककच्या घरात जर नऊ आपण लावलं तर नऊ एकक झालं, किंवा चार अंक जर आपण या ठिकाणी लावला तर चार हे एकक झाले. हे संख्यांचं वाचन घेऊ शकतो. दशकाच्या घरात जर आपण चार लावलं तर चार दशक झाले. चार दशक म्हणजे किती? चाळीस. हे विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो, कारण वेलकोट्रेपच्या भोवतीनं इथं शून्याचा आकार दिलेला आहे. पाच शतक म्हणजे किती? पाचशे झालेला आहे. किंवा आठ हजार म्हणजे किती? आठ हजार एकक हे विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो. आता या ठिकाणी स्थानिक किंमत झाली. आता दर्शनी किंमत म्हणजे काय आहे? तर दिसणारा अंक. तर आठची स्थानिक किंमत किती झाली? आठ हजार झाली. पण आठची दर्शनी किंमत जर बघायचं झालं तर आठच असणार आहे, हे विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो. तर याच्या माध्यमातून आपण संख्यांचं वाचन, त्याचबरोबर संख्येची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत हे घेऊ शकतो. त्याचबरोबर दशमान परिमाणे जी आहेत त्याचाही तक्ता या ठिकाणी आपण या तक्त्यावर जर चिकटवला तर याचं रूपांतर आपण विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. म्हणजे आठ मीटर म्हणजे किती मिलीमीटर? तर शून्य शून्य इथं वेलकोटरच्या भोवतीने लावलेला आहे, म्हणजे आठ मीटर म्हणजे आठ हजार मिलीमीटर. अशा प्रकारे रूपांतर सुद्धा आपण करून घेऊ शकतो. मीटरच्या जागीच या ठिकाणी पुढे पट्टी केलेली आहे, ग्रॅम पण केलेला आहे आणि लिटर सुद्धा केलेला आहे. ही पट्टी ठेवून आपण दशमान परिमाणे हा घटक सुद्धा विद्यार्थ्यांना अगदी मनोरंजक पद्धतीनं आणि कृतीयुक्त पद्धतीनं शिकवू शकतो.